बारामतीत गेले की अजितदादा गावाकडल्यासारखंच बोलतात याचा प्रत्यय आजच्या बारामतीतल्या भाषणात आला. दादांच्या भाषणावेळी मध्ये मध्ये बोलणाऱ्यांना अजित पवारांनी मिश्किलपणे खडसावलं आणि त्यांच्या मागण्या देखील मान्य केल्या.
आणि त्या थांबा एक मिनिट, तुझं काम करतो, दादा दादा करू नको, थांब जरा, तू लाडकी बहिणीला थांब तू जरा. तर मी बोलल्यावर तुझ्या तोपर्यंत मुळीक तिच्याशी बोलून घ्या, तिचं काय काम असेल ते आपण मार्गी लावू. एक वेळ जातं ना, मग ते द्यायचं ठरलं ना. हे का इकडे या. ताई, ते आता ह्या हद्दीत येत आहे, ती जागा आमची सरकारची आहे, मी तुम्हाला दुसरी जागा देतो आणि तिथं घर बांधून देतो. हे बीडीओ आहेत, तुम्ही तुमचं एक मिनिट, त्याचा एक मिनिट, आता तुम्ही हातपाय पसरू नका. उगेच देतो म्हणल्यानंतर लगेच हातपाय पसरायला लागला काय? पहिल्यांदा तुमचं काय लगेच घर, होय कॉन्ट्रॅक्टर त्यांचं घर लगेच काढावं लागतंय काय? हा थांबा, नवीन घर होईपर्यंत तुम्ही त्या घरात राहायचं आणि नवीन घर झाल्यावर तिथं वास्तुशांती घालायची, मला जेवायला बोलवायचं. अरे थांब रे, काय तुला जर बोलायला संधी दिली की लय तुम्हाला चुरू चुरू करता. नो प्रॉफिट नो लॉस मध्ये विभाग आपल्या ST ला सांगा की ती ST चालू करा म्हणून, आणि चालू नाही झाली तर त्यांना भेटा, म्हणजे त्याचा पाठपुरावा काय होतं. इथं यायचं, दादा ST चालू करा, दादा मुलांना असं आहे, तिच्या त्याचा भाग सांगितला. माझं म्हणणं की त्यांना भेटून पाठपुरावा करा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.